नमस्कार. खूप दिवसापासून आम्हाला असं म्हणजे होती इच्छा की आम्ही पण शिवसेनेसाठी काम करावं. माझा लहान भाऊ आहे तुकाराम दादाकडे खूप वर्षापासून काम करतो, जवळपास 20-25 वर्षापासून. सख्खा भाऊ आहे सचिन जाधव, तो खूप दिवसापासून मला बोलत होता की ये शिवसेनेसाठी काम कर, आपल्या पाठी दादा आहेत, अमन दादा आहेत, राजन दादा आहेत. तर आम्ही त्या सचिनच्याच फोर्समुळे आणि तो खूप दिवसापासून आम्हाला बोलत होता, आमची पण इच्छा होती, म्हणून आम्ही आज शिवसेनात सामील झालोय आणि पूर्ण सगळ्या मित्रमंडळींना घेऊन सामील झालो आणि पुढे आम्हाला शिवसेनेसाठी एकदम अफाट काम करायचं.
मला ज्या दिवसापासून 2005 साली शिवसेना शहरप्रमुख बनण्याची माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी संधी दिली, त्या दिवसापासून तुम्हाला बघत असाल का शिवसेनेचा हा प्रत्येक नगरपालिकेच्या निवडणुकीचा आलेख वाढताय. मी शहरप्रमुख झालो तेव्हा 17 नगरसेवक निवडून आणलेले आहेत, त्याच्यानंतर पुन्हा 25 आणले आणि आता नक्कीच आम्ही 36च्या वर नगरसेवक या बदलापूर नगरपालिकेवर निवडून आणून कायमस्वरूपी भगवा आमच्या Kulgaon बदलापूर नगरपालिकेवर शिवसेनेचा राहील असं मला विश्वास आहे. आज मोठ्या उत्साहाने सर्व लोक शिवसेनेमध्ये माझ्यावर विश्वास ठेवून या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्यावर विश्वास ठेवून आज जो बदलावरचा विकास खरं साहेबांच्या माध्यमातून केलेला आहे. आज बऱ्याचशा भाजपाच्या काही जे सेटिंग नगरसेवक त्यांना तिकीट नाकारली आणि त्यांना फसवण्यात आलं होतं की तुम्हाला तिकीट आहे, तुम्हाला पण एकदा पहिल्यांदा एखाद्याने फॉर्म भरला का दुसऱ्याला एबी फॉर्म दिला तो रद्द होतो आणि त्यांनी त्यांच्याबरोबर तसे पत्र दिलेले आहे. या टेक्निकल बेसवर त्यांचा मला वाटतं या ठिकाणी धुळे सुद्धा उपस्थित आहेत, असं अंजली गीते असतील, संजय भोईर असेल, आपटे असेल, अशा भरपूर लोकांना त्यांनी आज जे फाउंडर मेंबर होते खरोखर भाजपाची ज्यांची पायामुळं त्यांच्यापासून रुजली गेलेली होती, पण कुठेतरी 2-4 वर्षापूर्वी जे राष्ट्रवादीतने लोक आलेली होती त्यांना त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये उमेदवारीचा न्याय देण्यासाठी आलेला आहे. त्यामुळे त्यांनी नाराज होऊन माझ्याकडं माझ्या संपर्कात होतेच आणि मला वाटतं आणि त्यांचे आमचे विचार जे भाजपाचे पूर्वीचे जे सर्व आता दिवाकर शेट्टी सारखा एक जगन्नाथ पाटील साहेबांचा एक खंदा समर्थक आहे, हे सर्व जुन्या विचाराचे लोक यांनी मला स्वतःहून फोन करून सांगितलेलं की ह्या ज्या युत्या बित्या या आम्हाला पटलेल्या नाहीत, आम्ही सर्व भाजपाचे जुने पदाधिकारी आहेत, हे आम्ही तुमच्या बरोबर आहेत, तुम्ही निश्चिंत राहा, या नगरपालिकेवर शिवसेनेचा झेंडा फडकवण्यासाठी आम्ही सुद्धा तुम्हाला मदत करणार आहोत आणि आश्वासन त्यांनी आज दिले. आणि त्यांच्याच या बोलण्याने आज या सर्व जुन्या लोकांनी शिवसेना हा आपलं एक घर आहे, आमचं एक नातं आहे आणि त्या नात्यामध्ये त्यांनी प्रवेश केला. शिवसेना ही रस्त्यावर उतरून काम करणारी संघटना आहे आणि सर्वसामान्य लोक बघा, नाही तर कोणाला तरी रॅलीमध्ये पैसे देऊन लोक आणायला लागतात आणि तुमचं जो आमच्याकडे येणारे जे आजच्या फॉर्म भरण्यासाठी जी लोक आलेली आहेत तुमच्या चेहऱ्याकडे बघितलं असं तर मला वाटते सर्व सक्षम घरातले नागरिक होते आणि त्या या बदलापूर शहरामध्ये जसा शिवसेनेचा झेंडा त्या नगर परिषदेवर तसा पुन्हा त्यांना फडकवायचा या हेतूने आज मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरून आम्हाला प्रोत्साहित करण्यासाठी ते नगरपालिका कार्यालयापर्यंत आमचे फॉर्म भरण्यासाठी आले होते. तरी सुरुवात मी त्यांनी केलेली आणि मी तुम्हाला नेहमी सांगतो त्याचा एंड वामन म्हात्रे करणार आहे आणि मला वाटतं आता काही दिवसात 3 डिसेंबरला त्याचा एंड झालेला तुम्हाला दिसेल.
मी एकनिष्ठेने काम केलं होतं. पक्ष वाढवलं, तिथे शिवसेनेचा सेटिंग नगरसेवक होता, तरी पण मी तिथे असं जोमानी माझ्या मुलांनी आणि मी खूप जोमाने काम केलं होतं. कोविड असो काही असो, आम्हाला आश्वासन दिलं होतं का तिकीट तुम्हालाच दिलं जाईल, पण आयरे गैरे आले आणि त्यांना तिकीट दिलं तिथे.
डावललं गेलं होतं पक्षाकडून आणि आज शिवसेनेने संधी दिली.
नाही, पक्षाकडे डावललं नव्हतं गेलं. अजून परत माझाच नंबर होता, 2-4 वार्ड अजून ठेवले होते, पण फॉर्म त्यांना दिला, बी फॉर्म त्यांना दिलेला आहे.
आज.
ते कधी दिसले पण नव्हते तिथे वार्डात. 17, 18, 18 नंबरला मी काम केलेलं आहे तिथे. जे लोक तिथे दिसले नाही आज त्यांना तिकीट दिले तिथे. माझ्या बरोबर हजारो कार्यकर्ते आहेत आणि उद्या एकनाथजी शिंदे साहेबांच्या बरोबर आतून माझा प्रवेश आहे. एक निष्ठेने 7 वर्ष काम केलं, त्या माणसाला तुम्ही तिकीट न देत आज कोणाला तिकीट देता तुम्ही? आहे ना बाजूचा वार्ड होता ना तुम्हाला.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.